आता बघू शकता, हा फार महत्त्वाचा रोड आहे. सेक्टर 13, 14, 15च्या दिशेने इकडे मोठमोठ्या बसेस जातात. फार इकडे स्कूल आहे बाजूला. तर हा तुम्ही बघू शकता कसे रोडमध्ये अडथळे निर्माण होतात मित्रांनो. समजा कोणाची गाडी लागली तर पोलीस फाईन मारतं. पनवेल महानगरपालिका ही भरपूर काही ॲक्शनमध्ये येते नो पार्किंगमध्ये. हे बघा, हा सुद्धा एक फार महत्त्वाचा रोड आहे. रोड कसे अडवलेले गेलेले आहेत मित्रांनो. नवरात्री संपलेली आहे तरीही अजून यांचे फलक काही निघत नाही आहे. फार फोटो वगैरे फार चांगले काढलेले आहेत, त्याच्यामध्ये काही टेन्शन नाही. लोकांच्या समस्या जाणून घेत. ते बघा, तो एक बायकर आहे, तो एक कोपरा बघा मित्रांनो, तो कोणालाही लागू शकतो. त्याच्यामुळे दुर्घटना होऊ शकते, ॲक्सिडेंट होऊ शकतो, कोणाला इजा होऊ शकते. पण या लोकांना कसलेही गोष्टींची पर्वा नाही. यांना फक्त दिखावट करायची आहे समाजामध्ये. आता पनवेल महानगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत मित्रांनो, तर त्याच्यासाठी या सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. जनतेने ठरवायला पाहिजे की आपण कोणाला वोट करायचं, या जाहिरातमध्ये दिसणाऱ्या लोकांना की रिअली जे कामं करत आहेत समाजामध्ये, त्यांचं खरंच लोकांच्या भल्यासाठी काहीतरी चांगलं इंटेन्शन आहे. असल्या जाहिराती करून जर मतं मिळवायची तर काय फायदा मित्रांनो. आता लोक हात जोडून उभे आहेत आणि समोर रोड बघा. आता इलेक्शन आहेत म्हणून हे काही रोड. तर मित्रांनो, पाहिलेत तुम्ही हे व्हिडिओ. मित्रांनो, सामान्य माणसाला हेल्मेट नाही घातलं तर फाईन, त्याच्यानंतर त्याच्याकडे लायसन्स नसेल, इन्शुरन्स नसेल तर फाईन, प्रत्येक गोष्टीमध्ये फाईन मित्रांनो. प्रत्येक गोष्टीमध्ये टॅक्सेस सर्व ॲप्लिकेबल असतात, प्रॉपर्टी टॅक्स प्रत्येक गोष्टीवरती, छोट्या मोठ्या गोष्टीवरती मित्रांनो. हे जे राजकारणी आहेत या लोकांना का शासन शासक होत नाही? हे लोक एवढ्या चुका करत असतात मित्रांनो. नाही मला तुम्हाला काय वाटतं मित्रांनो या विषयावरती प्लीज खाली कमेंट्स करा. आणि माझा प्रयत्न आहे मित्रांनो की एक अशी संघटना उभा करायची ज्याचं नाव आहे Roti Kapda Makan, जे सामान्य माणसांच्या बेसिक गोष्टींशी रिलेटेड असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही गोष्ट नसणार त्याच्यामध्ये. दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी, त्यांचा रोजगार, त्यांचे जॉब, या सर्व गोष्टी, अशी मला एक संघटना काढायची आहे. आणि या पद्धतीने माझी वाटचाल चालू आहे. त्याच्यामध्ये मला तुमचं सहकार्य पाहिजे मित्रांनो. तर या विषयावरती जो मी मांडला आहे त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आज हे असल्या राजकारण्यांना जर आपल्याला वोट करायचं आहे तर मित्रांनो काय होणार? चुकीच्या गोष्टी करतात मित्रांनो. यांना कोणत्याही कायद्याचं भान नाही आहे, रूल्स रेग्युलेशन यांच्यासाठी नाहीच आहे. या पद्धतीने यांचा कारभार असतो मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं प्लीज कळवा मला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.